नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मराठा समाजाच्या आंदोलनाला सातारा जिल्ह्यातील मुस्लिम समाजाचा जाहीर पाठिंबा. मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण देण्याबाबत मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला शब्द पाळावा आणि मोठ्या भावाची भूमिका पार पाडून मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुद्धा उचलून धरावा, असे निवेदन मनोज जरांगे पाटील यांनी सातारा जिल्हा मुस्लिम समाजाच्या वतीने सातारा जिल्हा मुस्लिम समाज संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष नाजिमभाई इनामदार यांनी दिले. यावेळी मौला अली मुजावर सातारा, महिला कार्यकर्ता सौ रशीदाबी सय्यद सातारा, महमूद शेख सातारा, सलीम इस इस्माईल भालदार सातारा, हाजी मोहम्मद अली मुल्ला तारगाव, हमीदभाई दादासो मुल्ला कोरेगाव, हाजी जमीरभाई आतार सातारा, धुलेखान गुलाब आतार पिंपोडे बुद्रुक, अब्दुल कलाम मुल्ला सातारा, निजामभाई मुल्ला अध्यक्ष कराड तालुका, अल्ताफ बाबुशा पठाण अध्यक्ष फलटण तालुका, हाजी सादिकभाई बागवान अध्यक्ष हज कमिटी फलटण, हाजी करीमभाई बागवान अध्यक्ष हज कमिटी पाचगणी, युसुफ मदर शेख मेढा तालुका जावली, महमुद्दीन गुलाबभाई शेख अध्यक्ष हज कमिटी रहिमतपूर, युसुफभाई शेख अध्यक्ष पाटण तालुका मुस्लिम जमात, अशफाक यासीन शेख अध्यक्ष सातारा शहर, श्री शरीफ सलाती राष्ट्रीय खेळाडू, आयुब मोकाशी अध्यक्ष नेले किडगाव युवा संघटना, शमशुद्दीन मुल्ला अध्यक्ष खटाव तालुका, हाजी मोहम्मद अली मोमीन उपाध्यक्ष हज कमिटी कराड शहर, फारुख बादशाह इनामदार पळशी, ताजुद्दीन मौलवी लासुर्णे इत्यादी मुस्लिम समाजातील प्रमुख कार्यकर्ते व मान्यवर यावेळी उपस्थित होते.
नाजिमभाई इनामदार, आपलं पद, नाव आणि कशासाठी पाठिंबा दिला ते आपलं अ, जाहीर करा.
नमस्कार, मी नाजिम इनामदार, कोरेगाव तालुक्यातील कार्यकर्ता असून ऑल इंडिया मुस्लिम संघटनेचा जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम पाहतो आणि समाजसेवा करत असतो. ही समाजसेवा करत असताना आम्ही मनोज जरांगे दादांनी आज जे या ठिकाणी आवाहन केलं त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आम्ही त्यांना विनंती केलेली आहे आणि मुस्लिम समाजातील प्रमुख सर्व जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांच्या सहीनं त्यांना एक पत्र दिलेलं आहे आणि मुस्लिम समाजाचा पूर्ण पाठिंबा दादांना आहे असं आम्ही या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. तदनंतर मराठा समाजाचं आरक्षण लागू झाल्यानंतर मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण देण्यासाठी दादांनी जो शब्द दिलेला आहे तो त्यांनी पाळावा आणि ते पाळतील असं त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. आणि थोरल्या भावाची भूमिका म्हणून ज्यावेळी मराठा समाजाने नेहमीच जे पाळलेलं आहे त्या ठिकाणी दादांकडे या ठिकाणी मुस्लिम समाज पाहतोय की थोडा त्या धाकट्या भावासाठी नक्की प्रयत्न करीत आणि मुस्लिम समाजाची आरक्षणापासून मिळेल असं करतो एवढी त्यांना विनंती केलेली आहे. दादांनी ती मान्य केलेली आहे. या ठिकाणी थांबतो. तेव्हा जय हिंद, जय शिवराय.
अ, शिवाजीराव जाधव, तुमचं आपचे जिल्हा उपा जिल्हाध्यक्ष होता, तर तुम्ही तुमचं या आंदोलनाबद्दल तुमचं मत व्यक्त करा.
खरं तर जरांगे पाटलांनी शोषित गरीब मराठ्यांसाठी जो लढा उभा केलेला आहे हा कौतुकास्पद लढा आहे आणि या त्यांनी त्यांच्या स्वतःच्या प्रकृतीची कोणतीही तमा न बाळगता आज आपण इथं भाषणात सुद्धा बघितलं, आज त्यांची शारीरिक काय परिस्थिती आहे, या परिस्थितीत सुद्धा त्यांनी त्यांचा लढा खरं कायम ठेवलेला आहे आणि या त्यांच्या लढ्याला संपूर्ण मराठा समाज किंबहुना सर्व जाती धर्मातील लोकांनी पाठिंबा दर्शवलेला आहे आणि या लढ्याला खरंच यश या सर्वांच्या माध्यमातून येईल अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि जरांगे पाटलांना दीर्घायुष्य लाभावं आणि त्यांनी केलेल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात. या ईश्वरच्या.
ठीक आहे, ओके.